पहिलं जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपलं सगळं सरकार यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागतही करतो की गेले अनेक दिवसापासून हा जो प्रलंबित मागण्यांचा जो भाग होता तो जरांगे पाटलांनी ज्या आपल्या जालन्यावरनं त्यांच्या गावाच्या तिकडून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जे सर्व मराठ्यांना एकत्र येण्याचं आव्हान केलं आणि प्रचंड संख्येने गेले 8-10 दिवस म्हणजे जे काय चालत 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 त्यांनी येऊन जो आपला लढा जिंकला त्याबद्दल जरांगेंना निश्चितच अभिनंदनास पात्र आहेत. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. देण्याची पण आपली दानत लागते बोलतात, त्याप्रमाणे भावना, मन या सगळ्या एकवटून ज्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी रात्रंदिवस सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना, सेक्रेटरीसहित, सचिवांसहित सगळ्यांना जे काय कामाला लावले आणि ज्या पटडीमध्ये आपल्याला आरक्षण द्यायचं आहे त्याच्यावरती तर मुख्यमंत्री ठाम आहेत. पण ज्या मागण्या त्यांनी जे काय मागितल्या होत्या त्या मुख्यमंत्र्यांनी मान्य करून स्वतः ह्याच्यामध्ये वाशी मार्केटला जाऊन त्यांनी आता ते पत्र त्यांना दिलेलं आहे. एकमेकाला पेढे भरवलेले आहेत, दोघांनी तलवार एकमेकाला म्हणजे भेट दिलेल्या आहे जनतेने आणि शिवाजी महाराजांना पुष्पहार घातलेला आहे. तर मला सांगावं लागेल, जो मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि शब्दावरती ठाम, बेहतर काही का होईना अशा प्रकारचं वातावरण तयार करून मुख्यमंत्री, आपलं उपमुख्यमंत्री आणि सरकार जे जरांगे पाटलाच्या याला सामोरे गेलेत त्याबद्दल त्यांनाही दाद द्यावी लागेल. आणि कुठेही अरेरावी नाही, काही नाही आहे. शांत डोक्याने आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी हा तिढा सोडवला आहे. नाहीतर जर एवढी लोकं जर मुंबईमध्ये यायचं ठरलं असतं तर प्रचंड ताण सरकारवरती, जनतेवरती, सगळ्यांवरतीच, अधिकाऱ्यांसहित. आणि ते जरांगेनेही मान्य केलं आणि ज्या मागण्या काही मागितल्या होत्या त्यांनी त्या पूर्णत्वाकडं नेण्याचं ठरलेलं आहे. त्याचं पत्र आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
छत्रपतींची शपथ घेतली होती, ही शपथ कुठेतरी पूर्ण होते असे वाटतं?
100%.
मनापासूनच मी सांगितलं ना, त्याला भावना लागतात, त्याला आत्मीयता लागते आणि ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांनी पालन करून आज हे काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो.
आमदार साहेब, आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जयंती आणि ह्याचे औचित्य साधूनच आज नेमकं योगायोग होऊन हे आरक्षण मराठ्यांना भेटतंय, कसं काय वाटतंय तुम्हाला?
योगायोग काही पण घडू शकतात, त्याच्यामुळे आज तो दिवस साहेबांच्या गुरूंचा आणि साहेबांनी केलेला पण हा तिथं जुळता मिळता आलेला आहे. आणि जरांगेंची आजची हा दिवस होता की आम्हाला आज तुम्ही काही ते सांगण्यात आम्ही पुढे येतो, तर ते पुढं न येता आज इथंच त्यांना थांबून त्यांच्या मागण्या मान्य करून दिलेल्या आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांना धन्यवाद.